सुशांत भिसेंनी 3 ते 3.5 लाख रुपये भरायची तिथे तयारी दाखवली. म्हटले, बाकीचे पैसे मी गावाकडची माझी जमीन विकतो आणि तुम्हाला जमा करतो, फक्त माझ्या बायकोची ट्रीटमेंट चालू करा. जवळपास 3 ते 3.5, 4 तास तात्काळ ठेवलं व शेवटी म्हणले, तुमची जर ऐपत नसेल तर तुम्ही ससूनला जावा. नाईलाजाने जड अंतकरणाने त्या होऊ घातलेल्या मातेला घेऊन त्यांचे पती ससून रुग्णालयामध्ये गेले. त्यांना असं म्हणण्यात आलं की बाबा, हे थोडं क्रिटिकल केस आहे, तर तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा. वाकडमधील सूर्य हॉस्पिटलमध्ये त्यांना तिथे नेण्यात आलं. तर ते अतिशय क्रिटिकल केस होती. हिस्ट्रीबद्दल न सांगता त्यांनी बाळणपणाकडे लक्ष केंद्रित करण्याचे ठरवले. तर सूर्य हॉस्पिटलमध्ये त्या मातेची डिलिव्हरी झाली. दोन चांगल्या जुळ्या मुलींना जन्म दिला. तर त्यानंतर मात्र त्या मातेची तब्येत अत्यंत खालावत गेली. सूर्य हॉस्पिटल हे मदर आणि चाइल्ड केअर हॉस्पिटल असल्यामुळे तिथे कार्डियकची तिथे सुविधा उपलब्ध नव्हती. तर त्यामुळे तिथून जवळच असलेल्या बाणेरमधील मणिपाल हॉस्पिटलमध्ये जाण्याचा त्यांना सल्ला दिला. तेव्हाही त्यांची अत्यंत स्थिती नाजूक होती. त्यांना हार्ट अटॅक येऊन गेला होता. त्यावर त्यांनी नियंत्रण त्यांना मिळवण्यात यश आलं. मात्र मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाल्यामुळे त्या मातेचा तिथे दुर्दैवी करुणात्मक अंत झाला.